आज लय मोठा प्रश्न आहे, आजचा खुलासा झालाच पाहिजे. काय तर कशाचा खुलासा करायचा आहे मला ते नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि कमेंट करून सांगा पण. आणि जे कोणी नवीन असेल ना त्याने सबस्क्राईब करायला विसरू नका. तर का नाही माझा नवरा या आठवड्यात मी बघायला लागले 12-1 12-1. तुम्ही दिवसाचे म्हणसाल, दुपारचे म्हणसाल, रात्री यायला लागला तेवढा उशिरा. ती मला नेमकं जातेत कुठं ती बघायचं आहे. फोन केला उचलत नाही तर कट करते. तर मला आज माहिती करून घ्यायचं की नेमकं ते जातात कुठं. आली वाटतं.
पूजा, हे पूजा.
हा.
पूजा.
या गपचूप गुन्हा ना इकडं, लय लाडीगुडी लावू नका.
काय झाले आल्या आल्या वासा वासा करायला? गपचीप माणूस बाहेर ना आलाय.
टाइम बघा टाइम बघा तुम्ही, 12:30 झाली ती. दिसायला का?
मग घड्याळ झाले ती आपलं काय?
ह्या आठवड्यात बघायला लागले काय मी, माझ्या डोक्यात जाऊ नका लय.
डोक्यात जायला काय जादू शक्ती आहे माझ्याकडं?
मग मला असं पाणी बिणी लावून हसवायचा प्रयत्न करू नका.
आम्ही हसवत नाही. हा बोल, तुझं काय?
इकडं बघायचं, माझ्या डोळ्यात डोळे घालून बोलायचं. आज नेमकं तुम्ही करता काय एवढा वेळ बाहेर हो? 8 दिवस झालं बघायला लागले, नेमकं भानगड काय आहे तुमची?
काय भानगड ना आमची? ही तुझी जी किरकिरी भांडण जी आहे ना ती सहन होत नाही म्हणून झोपा टायमाला डायरेक्ट येतोय मी.
म्हणून झोपायच्या टायमाला डायरेक्ट येतोय.
कोणी सांगितले दररोज आपलं सकाळ सकाळ माणसं देवा धर्माला जाते, ती देवपूजा करतात, देवाची गाणी ऐकतात आणि आमच्यात असतेही कीर्तन सकाळना संध्याकाळना दुपार.
इकडं बघू जरा.
मग कोण?
आज पण हसू नका तसं.
तेवढंच राहिले आता आज पण. मग ग माणूस गपची बसले तर डोक्याला ताप असला.
आमचंच नशीब फुटकं. किती पण सांभाळून घ्या, काय पण करा.
कुठलं नशीब फुटकं? ग माणूस गपची बसते, टेन्शन मध्ये असतंय तर ह्यांना वेगळंच काय तर काय तर नवीनच दररोज. माणूस काय बोलते काय नाही काय ऐकून घ्यायचं राहिलं लांब, बाकीचं स्वतः सगळं खरं.
ना टेन्शन मध्ये असते.
हा.
कुठलं टप्परगे गोळा करायचे, जायचं बसाचं, ढुसून यायचं घरी.
तेवढंच काम आहे आम्हाला.
आणि परत येताना अजून सेंट बिंट मारून म्हणजे ओळखू येऊन दिसते डोळ्यावर तर कळते आम्हाला.
जाय म्हणत्या. पण स्वतः गपचीप बोलल्यावरनं, नीट बोलल्यावरनं, प्रेमानं बोलल्यावरनं, न भांडण केल्यावरनं माणूस काय करेल सांगा?
तसं वागवावं लागतंय बायकोला. एक हाय घरात तर एक नाही. आणा म्हणलं का झाडाला पैसे लागले तर
पैसे काय झाडं लागते का? आज आणलेली वस्तू उद्या नसती.
आज आणलेली वस्तू का का दिवसभर काय बसून एकटी खात नाही ती, जेवढं लागते तेवढंच घालते माणूस.
मग कळलं किती सांगाय गरज नाही आम्हाला.
कळलं किती. आणि मनाच पुन्हा किरकिरी करती. लिकरू आहे घरात.
आज अर्धा तास लवकर आलोय तरी कुठाना चालू आहे.
अर्धा तास रोज एकला एक तास 12:30ला माझ्यावर उपकार केलाय.
तीच आता उद्या
काय उद्या येऊच नका, तिकडे झोपा. सकाळी 4 दिवस निघाला उतरल्यावर उतरल्यावर मग बोलते तुम्हाला काय आहे काय नाही ती. नशेत लई बोलताय टुळू टुळू, शुद्धीत बसताय की एका जागी खुर्चीवर डोकं दुखायला करत. उतरला दुखतंयच की डोकं.
आता गपची बसू दे, मला झोपू दे. झोपाय टायमिंगला आलो एकतर डोकं दुखा लागले.
उपकार केलाय माझ्यावर म्हणूनच आज मी जागी होती. रोज झोपती ना.
मग कालवा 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 ह्यांचा. घरात आलो हे असलं टेन्शन, बाहेर गेलो ती तसलं टेन्शन. करायचं काय माणसानं?
बाहेर टेन्शन असते, बसत ढोसत कुठं तर कोपऱ्यात एका जाऊन टेन्शन असते म्हणून.
माणूस गपचे बसले ह्यांना बघवतच नाही. काय जरी केलं, काय जरी बोललं आणि काय जरी म्हणलं तरी कुठं असलाय.
बिना पेता बोला की. हा कुठं असलाय घर संसार म्हणल्यावर असं असतंय चालू किरकिरी. तुमचं मेन कारण काय माहित का, येत आहे ढुसून ती कारण आहे.
हा,
आणि एवढा उशिरा नीट चालता येत नाही, दोघं जण इथे सोडायला गाडीवर सांगा लागले की तुम्हाला.
तर गपची बसणार आहे का नाही, का अजून भांडण वाढवणार आहे?
तर म्हणत नाही बाई मी पेत नाही, सोडून देतो, रोज घरी लवकर येतो. आलं की जिकडे डब्बा टाकतोय ती डायरेक्ट 1 वाजताच, ती डायरेक्ट 1 वाजताच घरी.
पैसे काय मला कोण आणून देतंय का सांग मला. कोण काय मला पैसे आणून देत नाही, कोण काय माझं चालवत नाही. मी स्वतः खंबीर आहे त्यासाठी.
पण आपलं किडण्या बिंड्या खराब होत्या त्याचा विचार येते का पुढचं?
किडण्या दान मिळतात आता.
किडण्या दाय म्हणजे तेच करायचं, पैयाचं खराब करायचं आणि लोकांच्या काढून आपल्याला बसवायचं.
मग
मेहनत करून एवढा पैसा होतो गेला तर त्या माझ्या अकाउंटवर टाका.
काय नडलं आमचं? दररोजचं बोलणं खाऊन घ्याला. पैसा अकाउंटवर टाकल्यावर ना मग तर घराबाहेरच कपडे घेऊन आम्हाला.
घराबाहेरच कपडे आम्हाला. देवानं सोन्यासारखी पोरगी दिली आहे, त्याचा भविष्याचा विचार करावं का दारूमध्ये टाकावं सगळं? तिच्या नावानं काढा की काम ते ती LIC एफड्या बिबड्या करून ठेवा की लेकराच्या नाव, तिच्या लग्नाला येईल, त्या शिक्षणाला येईल, तसं कुठं.
तुझ्या नावानं आहेत ना एक 12-13 काढू आपण अजून 2-3
12-13 काढू, तेवढ्या निघत नसते ता 12 आणि 13.
काढूया अजून 2-2 3-3 तुझे आधार कार्ड काढून. एक्स्ट्रा सारखं पैसा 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 दिसते डोळ्यापुढे तुला.
म्हणजे जाऊ दे मी फसून निघायचे जेलमध्ये. पैसा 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 आपण वागतोय तसं, सगळे उदळवासी असल्यावर झालं मग संसाराचं चांगलं.
माणसं एक सांगू तुला, शिक्षण कशासाठी घेते ती? चांगली नोकरी लागावं म्हणून. नोकरी कशासाठी करते ती? चांगला पैसा मिळावा म्हणून. पैसा कशासाठी मिळवत्यात? तर आयुष्य चांगलं सुखात जावं म्हणून, शिल्लक राहावं म्हणून, काय तर म्हातारपणात उपयोगी यावं म्हणून.
तसं आहे का तुमचं? सांगा लागलाय मोठं मोठं.
मग आता काय करतो, आयुष्य सुखात जगतोय ना मी.
दारू पिऊन होय सुखात आहे तुमचं आयुष्य.
मग
स्वतःचं आयुष्य वाटोळं केलंय ते केलंय आणि नशिबाला आमच्या बी आणले. म्हणत होते बिचार पेवडा हाय दारू पिते म्हणून, तवा म्हणले फोनवर नाही नाही तुझी शपथ सोडून दिली. हाय पुढे
आता गपचीप बसू नको, माझं डोकं खात बसू नको तू बिना कामाचं.
तवाच ऐकलं असतं तर नशिबात असलं पलनच दारुड मला सुधरल. कशाचं काय सुधरल, आणि जरा जास्तच पिऊन यायला लागलं. झोपा जावा.
गपचीप बसायचं, गपचीप लय कालवा करायचा नाही. गपचीप बसतो त्याचा फायदा लय उचलायचा नाही.
शुद्धीत बोलाय की उद्या दाखवते तुम्हाला काय आहे ती. शर्ट मारून आलं त्याच्या अंगाला, डोळ्यावर दिसतंय माणसाच्या चालण्यावर त्या. शर्ट मारल्यावर काय तुमचं डुलणं चुलणं बंद होत नसतंय.
तर गपचीप बसणार आहे का नाही?
पण म्हणताय का आता ते तोंडाला येतंय का दारू पित नाही म्हणून?
काय येत नाही आमच्या तोंडाला, काय म्हणून आनंद आहे? देणार आहे तू दररोज 500 रुपये वेगळे मला.
मला चालेल की किडण्या खराब होऊन.
कशाला आम्ही बदलणार आहे?
बोलणार आहे बघा हे असलं बोलणं पहिल्यावर सुचतंय ह्यांना.
सुट्टी जाऊ दे.
लय डोकं खाऊ नका. आमचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा नक्की कमेंट करून. जे कोणी आमच्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. सांगा की सबस्क्राईब करायला.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ती कमेंट करून नक्की सांगा. आणि जे कोण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आहे.